एकंदरीत कसा कार्यक्रम झाला आतापर्यंतचा आणि विद्यार्थ्यांचा कसा सहभाग या कार्यक्रमात दिसून येतो?
भारतीय छात्र संसदेमध्ये विद्यार्थ्यांचा प्रतिसाद हा अत्यंत उत्तम प्रतिसाद आहे. साधारण 5 ते 6 हजाराच्या दरम्यान विद्यार्थी पहिल्या दिवशी होते. आज दुसरा दिवस आहे. दुसऱ्या दिवशी सुद्धा रविवार असूनही एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये विद्यार्थी या छात्र संसदेमध्ये सहभागी होत आहेत. आणि यावेळेस छात्र संसदेला एक नवं जे स्वरूप दिलेलं आहे, त्यामध्ये याला democracy, leadership, governance, public policy या चार पैलूंवरतीही भारतीय छात्र संसद होते आहे आणि त्या दृष्टिकोनातून विद्यार्थी सुद्धा त्यामध्ये सहभागी होत आहेत. त्याचबरोबर विद्यार्थ्यांची को क्रिएशन अशी सुद्धा एक youth to youth connect activity यामध्ये होते आहे. त्यामध्ये विद्यार्थी वेगवेगळ्या क्लासरूममध्ये एकत्रित येऊन समाजापुढील त्यांना वाटणारी जी आव्हानं आहेत, समस्या आहेत, त्यावर चर्चा करून त्या समस्यांवरती समाधान काय आहे यावर सुद्धा चर्चा करत आहेत. आणि दुसऱ्या दिवशी त्यांना जे सोल्युशन्स वाटतात, समाधान वाटतात, ते आमदारांपुढे ते ठेवत आहेत. तर हा एक अत्यंत इनोव्हेटिव्ह एक प्रॅक्टिस ही या भारतीय छात्र संसदेमध्ये सुरू झालेली आहे. भारतीय छात्र संसदेसोबतच स्कूल ऑफ गव्हर्नमेंटतर्फे आमदारांचा एक कार्यक्रम सुद्धा आयोजित करण्यात आलेला आहे, कॅपॅसिटी एन्हान्समेंट प्रोग्राम, क्षमतावर्धन कार्यक्रम, की ज्यामध्ये देशभरातले जवळपास 200 आमदार सहभागी झालेले आहेत 22 राज्यांमधून. उत्तर प्रदेश, तमिळनाडू, आंध्र प्रदेश, गोवा, मेघालय, बिहार, झारखंड अशा जवळपास सगळ्या राज्यांमधनं आमदार आलेले आहेत. आणि NLC भारतची जून 2023 मध्ये मुंबईत स्थापना झाल्यानंतर असं ठरलं होतं की अशा प्रकारचे क्षमतावर्धन कार्यक्रम सातत्याने होत राहावे. आणि त्या दृष्टीने मागच्या वर्षी जानेवारीमध्ये सुद्धा भारतीय छात्र संसदेला जोडूनच हा कार्यक्रम आयोजित केला होता आणि यावेळेस सुद्धा भारतीय छात्र संसदेसोबत हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. यामागे राहुल कराड यांचा विचार हा सुद्धा आहे की देशातले युवक आणि निवडून आलेले जनप्रतिनिधी यांच्यामध्ये कोणत्याही प्रकारची दरी असू नये आणि त्यांच्यामध्ये सुसंवाद प्रस्थापित व्हावा आणि युवकांनी या निवडून आलेल्या प्रतिनिधींकडून जेवढं शिकता येईल तेवढं शिकण्याचा प्रयत्न करावा, निवडून आलेल्या प्रतिनिधींनी युवकांची नाळ पकडण्याचा प्रयत्न करावा आणि त्यातनं आपला देश पुढे जावा, अशी ही संकल्पना आहे.
सर, इथं विद्यार्थी हजर झालेत त्यांच्यासाठी ठीक आहे, पण जे इथं येऊ शकले नाहीत त्यांच्यासाठी आपला काय मेसेज असेल?
त्यांच्यासाठी माझा मेसेज हाच आहे की भारतीय छात्र संसदेचं सोशल मीडियावरती, यूट्यूबवरती लाईव्ह प्रक्षेपण नेहमीच होत असतं, ते त्यांनी अवश्य बघावं. यूट्यूबवरती सर्व सेशन्स असतात, ते त्यांनी अवश्य बघावेत. भारतीय छात्र संसदेच्या प्रत्येक सेशनमध्ये विद्यार्थी नेते त्यांचं मत मांडतात, देशभरातून आलेले. ते जे विद्यार्थी नेते आहेत ते काय म्हणत आहेत हे सुद्धा त्यांनी अवश्यपणे ऐकावं. आणि त्याचबरोबर भारतीय छात्र संसदेसारख्या कार्यक्रमाचं आयोजन आपापल्या भागामध्ये कशा पद्धतीने करता येईल याचा सुद्धा विचार करावा आणि तिथल्या त्या दृष्टीने अधिकाधिक युवक या प्रक्रियेमध्ये सहभागी होऊ शकतील.